Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
पुणेमधील कार्यक्रमास आमदार सुहास बाबर, वैभव पाटील दोघांची हजेरी. गलाई बांधवांच्या कार्यक्रमाची झाली सर्वत्र चर्चा. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत, मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, Vita. Shri Bhagwan Dhamale Gardikar, doctor Vishal Shinde Morale. Gold and silver Saraf association Pimpri Chinchwad यांच्या वतीनं गलाई बांधवांचा भव्य स्नेह मेळावा सोमवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी पिंपरी चिंचवड इथं मोठ्या उत्साहात पार पडला. शहरातील विविध भागातून आलेल्या सराफ व्यावसायिक, उद्योजक, समाजातील मान्यवर आणि युवा पिढीच्या उपस्थितीनं हा कार्यक्रम ऐतिहासिक ठरला. याहीपेक्षा या कार्यक्रमाची चर्चा जास्त झाली ती म्हणजे बाबर पाटील यांच्या हजेरीनं. आमदार सुहास बाबर व विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील या दोघांची या कार्यक्रमातील उपस्थिती ही सर्वत्र चर्चेचा विषय ठरली आहे. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी गलाईकरांच्या परंपरेबरोबर आधुनिक व्यवसायात येणाऱ्या संधी, आव्हानं आणि नव्या तंत्रज्ञानाचा वापर यावर मार्गदर्शन केलं. समाजातील ऐक्य, परस्पर सहकार्य आणि नव्या पिढीला उद्योगधंद्यांकडे प्रोत्साहन देण्यावर त्यांनी भर दिला. तर वैभव पाटील यांनी आपण सदैव गलाई बांधवांच्या सोबत आहोत, कारण या गलाई बांधवांमुळेच माझ्या परिसराचा चेहरा मोहरा बदललाय, त्यामुळे त्यांच्या अडचणीत मी संपूर्ण ताकदीनं त्यांच्यासोबत राहणार असल्याचं अभिवचन त्यांनी दिलं. आमदार सुहास बाबर म्हणाले, माझा मतदारसंघ हा केवळ एका भौगोलिक सीमेत मर्यादित नाही. गलाई बांधव देशभर विखुरलेत. त्यांनी व्यापार, उद्योग आणि समाजकारण या सर्व क्षेत्रात नाव कमावलंय. माझ्या विधानसभेच्या निवडणुकीत गलाई बांधवांनी दिलेला पाठिंबा माझ्यासाठी अमूल्य आहे. आपली एकजूट, अथक परिश्रम आणि विश्वास नेहमीच माझ्या पाठीशी आहे. आज मी ज्या जबाबदारीच्या स्थानावर आहे त्यात आपल्या योगदानाचा मोठा वाटा आहे. मेळाव्यात उपस्थित गलाई बांधवांनी आमदार सुहास बाबर यांचे मनपूर्वक स्वागत करत त्यांच्या कार्याचं कौतुक केलं. गलाई बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच ठाम पावलं उचलणाऱ्या आमदारांच्या पुढाकारामुळे समाजातील तरुणांना प्रेरणा मिळत असल्याचं मत मान्यवरांनी व्यक्त केलं.
वैभव पाटील यांना गलाई बांधवांनी त्यांच्या अनेक समस्याविषयी माहिती दिली. सोन्याचे दर गगनाला भिडले असल्यानं यामध्ये धोका सुद्धा मोठा आहे. त्यातच पोलीस यंत्रणेकडून अनेक समस्याला व्यावसायिकांना तोंड द्यावं लागतंय. जुनं सोनं खरेदी करताना अनेक अडचणी व गुन्हा नोंद केला जातो. या सर्व गोष्टींचा खूप त्रास सहन करावा लागतोय. यासाठी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन सराफ व्यवसायातील समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. वेळ पडल्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडेही पाठपुरावा करून गलाई व्यावसायिकांना पाठबळ देण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहीन, अशी ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष तानाजी चव्हाण, उपाध्यक्ष प्रवीण देवकर, सचिव सुशांत बाबर, सहसचिव मालोजी चव्हाण, सहसचिव नवनाथ मोरे, खजिनदार नंदकुमार जगताप तसेच मोठ्या संख्येनं गलाई बांधव उपस्थित होते. Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.